युवकांना बळ देऊन धर्मांध शक्तीला रोखण्यासाठी प्रयत्न करणार दादासाहेब ओव्हाळ. युवकांना बळ देऊन धर्मांध शक्तीला रोखण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे मत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गटाचे जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांनी केले. येथील विश्रामगृहात झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत बोलत होते. ही बैठक Republican Party of India Ambedkar गटाचे खटाव तालुका अध्यक्ष सागर भिलारे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष Shivajirao Sarvagaud, Republican Party of India Ambedkar गटाचे खटाव तालुका अध्यक्ष सागर भिलारे, RT सेलचे जिल्हाध्यक्ष विशालभाऊ भोसले, सातारा जिल्हा युवक सचिव अनिल उमापे, कोरेगाव तालुका अध्यक्ष नितीनभाऊ बोतालजी, सुनील ओव्हाळ, अनिल ओव्हाळ, अतुल गरड, माण तालुका अध्यक्ष सनी खरात आदी मान्यवर उपस्थित होते. Khabar gavakdchi संपादक नितीन वाघमोडे, दहिवडी.
मुंबई येथे केंद्रीय कार्यालयामध्ये झालेल्या बैठकीमध्ये माझी पश्चिम महाराष्ट्राचं लोकसभा मतदारसंघाच्या निरीक्षकपदी निवड झाली आणि त्यानंतर मी प्रत्येक जिल्ह्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातले जे 10 मतदारसंघ आहेत त्या 10 मतदारसंघाच्या लोकसभेच्या अनुषंगाने फिरत आहे. त्याच पद्धतीनं त्या मतदारसंघामध्ये असणारे विधानसभा क्षेत्रवाईज प्रभारीच्या निवडी करणे या पद्धतीचा प्रोग्राम पक्षाच्या माध्यमातून सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जातीवादी पक्षाबरोबर न राहता ज्यांनी भारतीय संविधानाला घाला घालण्याचा प्रयत्न करत आहेत, ज्यांनी न्यायव्यवस्थेमध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा धर्मांधवादी, भांडवलशाहीवादी आणि जातीवादी लोकांच्या पक्षाबरोबर न जाता येणाऱ्या काळामध्ये एखाद्या समविचारी धर्मनिरपेक्ष पक्षाबरोबर युती करणे आणि तसेच ज्या ठिकाणी युतीचा जर चांगला निर्णय झाला नाही तर आपले कार्यकर्ते सक्षम करून येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जाणे हे पक्षाचं कार्य आणि काम सुरू आहे. त्या पद्धतीनं आज खटाव तालुक्यामध्ये खटाव तालुका तसेच कोरेगाव तालुका, माण तालुक्याचे प्रमुख पदाधिकारी आम्ही एकत्र आलेलो आहे. माझ्या समवेत पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष प्रशांतजी सर्वगुण आहेत, तसेच युवकचे युवकचे सचिव आणि रोमापे मीडिया सेलचे प्रमुख विशाल भोसले, तसेच खटाव तालुक्याचे सागर बिलारे, माण तालुक्याचे सनी खरात आणि कोरेगाव तालुक्याचे नितीन बोतांचे, या पद्धतीनं आम्ही एकत्र आलेलो आहे. खटाव आणि मान ही एकच विधानसभा असल्यामुळे इथं आम्ही एक प्रभारी देणार आहे. त्याच पद्धतीनं खटावचा काही भाग हा कोरेगावमध्ये जातो आणि सातारा तालुक्यातला काही भाग येतोय. त्या पद्धतीनं 3 तालुक्याचा विस्तृत असणारा हा कोरेगाव मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघाचेही आम्ही क्षेत्रवाईज निरीक्षण व प्रभारी नेमणार आहे. अशा पद्धतीचे प्रोग्राम सुरू आहे. त्या पद्धतीनं युवकांना बळ देऊन धर्मांध शक्तीला कसं रोखता येईल याच्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहे. आजच्या या छोट्याशा बैठकीमध्ये वंचित, रिपब्लिकन सेना व इतर जे काही बहुजन समाजाचे पक्ष आहेत, संघटना आहेत, त्यांच्या काही पदाधिकाऱ्यांचा आज पक्षामध्ये प्रवेश होतोय आणि अशा या पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्यांचा आम्ही स्वागत तर करतोयच, परंतु त्यांना त्यांच्या कामाच्या पोचपावती म्हणून किंवा त्यांनी पूर्वी दिलेल्या योगदानाच्या याच्यावरती रिपब्लिकन पक्षामध्ये त्यांना आपण माना सन्मानानं पद वगैरे देणार. आपण कधीही कुणाला पक्षातून काढत नाही. हा रिपब्लिकन पक्ष हा बहुजनांचा पक्ष आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतील पक्ष आहे आणि जो जाणार आहे त्याला आपण थांब म्हणत नाही आणि कुणीतरी जाण्यामुळे 4 जण येणारे असतात, त्यामुळं कुणी कुठं गेलं आहे त्यांना काही कुणी एवढं काही फार मोठे नेते नव्हते की त्यांना नाव मोठं करायला, परंतु गेलेल्यांना आम्ही जय महाराष्ट्र केलेला आहे आणि येणाऱ्यांचं आम्ही स्वागत करत आहे.